आपण ह्याच्या पुढचं जे करणार आहोत साईड कपालभाती, तर ती आपण मेंदूकरता म्हणजे आज्ञाचक्राकरता करणार आहोत. म्हणून आपण बोटं एकमेकांमध्ये गुंफवणार, उजवी अंगठा आत आला पाहिजे अशी बोटं आपण गुंफवलेली आहेत आणि ती मागे मानेकडे घ्यायची आहेत. खांदे हात सरळ, कोपरं सरळ आहेत, मान बरोबर पकडायची आहे त्या ह्याच्यामध्ये ग्रीपमध्ये. आणि आता कपालभाती करताना आपली कपालभाती कशी झाली पाहिजे की ती डोक्याकडे इथे मागे कानाच्या वरती हे हात आले पाहिजेत आणि असं धरलं पाहिजे आणि कानाच्या वरती हात पाहिजेत. हां, आता हे मेंदूकरता आहे तेव्हा आपला डावीकडचा उजवीकडचा जो मेंदू आहे त्याच्याकरता याचा उपयोग आपल्याला चांगला होतो. आणि आपण नेहमी डोकं खाली लावतो तेव्हा पुढच्या मेंदूला उपयोग होतोच आहे. आता माझा उजवा अंगठा आतमध्ये असल्याने काय होतं, असं उजवीकडून डावीकडे अशी दिशा मला मिळते आणि मग अशा दिशेने आपण कपालभाती तिथे लक्ष ठेवून करायची. रेचक, अर्धपूरक, कपालभाती चालू. आपलं लक्ष सगळं त्या डोक्याच्या तिथे आहे, मेंदूकडे. आपण कानाच्या वरती आपले हात धरलेले आहेत, आपण म्हणजे मेंदूच्या भागात धरलेले आहेत. अगोदर आपण मानेवर धरले होते विशुद्ध चक्राच्या वेळेला, आपण आता हे वर धरले. रेचक, पूरक, उजवीकडे वळायचे कमरेतनं, रेचक, हळूहळू. पूरक झाल्यानंतर जरा थांबून मग खाली उतरायचं आहे. नॉर्मल श्वास, कोपरं खाली घेतलेली आहेत, चेकलेली जमिनीला, म्हणजे आराम मिळतो आपल्याला. रेचक, कोपरवरती उचला, डोकं थोडं उचला, पूरक, मध्ये येऊन रेचक. आता अंगठे बदलायचे, म्हणजे काढून असे आहेत ते उलटे करायचे. डावा अंगठा आत आला पाहिजे, म्हणजे डावीकडनं उजवीकडे असं तुम्हाला ते फिरते जी कपालभाती, म्हणजे मेंदूला आपण असं स्टिम्युलेशन देतोय या सगळ्यामुळे. रेचक, पूरक, रेचक, अर्धपूरक, कपालभाती चालू. आपल्या कानाच्या वरची बाजू तिथून आधी आपण डावीकडे दिशा दाखवलेली आहे आपल्याला, म्हटल्याबरोबर बघा कसं डावा अंगठा आत आहे, त्यामुळे आता उजवीकडून पुढे डावीकडे मागे असं गोल फिरतोय आपण. आज्ञाचक्राच्या तिथे गोल गोल फिरतोय. रेचक, भरा, डावीकडे वळायचंय, या खाली रेचक करत. इथे काही मान ताट ठेवता येत नाही आपल्याला. खाली जमिनीकडे पॅरललच मान खाली जाते, जमिनीला लागली आहे, कोपरं खाली, रिलॅक्स, नॉर्मल श्वास.
रेचक, कोपरं उचला, मानवरती आपोआप घ्यायचे, म्हणजे खाली जमिनीला टेकलेली नको, उठताना त्रास होत नाही. पूरक, रेचक. आता ह्याच्यानंतर शशांकासन करायचं आहे आणि ते शशांकासन आपल्याला मेंदूकरता नेहमी उपयोगी असतो. आणि म्हणून आपण आत्ता कानाच्या पुढे वरती हात वर घ्यायचे आहेत आणि खांद्याच्या ओळीत हात राहिले पाहिजेत, पण तरीसुद्धा डोकं दबलं गेलं पाहिजे हातामध्ये, अशी पोझिशन पाहिजे. आणि आता ही जी हातामध्ये अंतर आहे हे कायम राहिलं पाहिजे. रेचक, अर्धपूरक, कपालभाती, नासिका ते भ्रुकुटीमध्य चालू आहे कपालभाती आपली. रेचक, भरू नका, भरा. या हळूहळू रेचक करत करत खाली. बघा दोन्ही हातामध्ये अंतर कायम आहे, डोकं खाली टेकले, कोपरं जमिनीवर टेकवायचे, पाहिजे तर थोडंसं जवळ ओढून घ्यायचे हात. आपल्याला रिलॅक्स वाटलं पाहिजे ह्या पोझिशनमध्ये. कपाळ जमिनीला लागलेला आहे, त्यामुळे आज्ञाचक्राला त्याचा तसाही फायदा आहे. आणि कपालभाती मेंदूच्या तिथे लक्ष ठेवून केलेली आहे. रेचक, कानाच्या बाजूला हात ओढून घ्यायचे, पूरक, रेचक. हे नेहमी दोनदा करायचं. आता मला नेहमी असं वाटतं की वर हात घेताना साईडनी नाही घेऊ. अशा वेळेला आपण हे जे हात आहेत ते आपल्याला असे धरायचे आहेत, तर समोरून वर घ्यावेत. एरवी आपण जेव्हा साईडनी घेतो आणि साईडनी खाली करतो, पण इथे घेताना हात समोरून वर घ्यावेत, म्हणजे चांगले खेचले जातात वरती समोरून घेतले की. रेचक, अर्धपूरक, हातवरती पुन्हा घेऊया. रेचक, अर्धपूरक, कपालभाती चालू. दोनदा करायचंच होतं. आतल्या याच्यामध्ये काही सूचना दिल्या गेल्या नाहीत, त्या करताना लक्षात आल्या. हां, रेचक, जागेवर पूरक, रेचक. हात लूज करायचे आहेत, कोपरं जमिनीकडे, हातामधलं अंतर कायम आहे, कोपरं फक्त जमिनीकडे, जरा डोक्याकडे आली पाहिजे. हा कोपरं लांब गेली. हां, कोपरं बाजूला नाही करायची, ती बरोबर फक्त टेकवायची खाली. रेचक, हात कानाकडे ओढून घ्यायचा आहे, कोपरं मागे ओढायचे, साईडला नाही करायचे आहेत. पूरक, रेचक, हात खाली.